आबा का का बसला इथे? हा का काय झालंय?
बसलोय बाबा. काय बाबा डोक्याला बोर येईल.
येते याला.
हा
आता लगा तुम्ही निवांत माणसं झाल्यात.
हा
हा पोराचं लग्न झालंय, सगळं झालंय, आता टाप चाललाय संसार एकदम.
कशाचा टापमध्ये बाबा?
आता निवांत झालाय तुम्ही ना, आता काय ताप राहिला तुम्हाला?
कशाचं बाबा निवांत? पोरग सकाळ सकाळ आलं आणि म्हणते मला जमीन नावाची करून दे, मला इकायची म्हणते.
ते यायचा ताप
हा
नाही, नाव करून द्या इथपर्यंत बी ठीक आहे, त्याचं त्याला काय असन बाबा डोक्यात प्लॅनिंग, पण ही कायची म्हणजे
काय त्याच्या डोक्यात खुळभरले काय कळत नाही बाबा.
आयला. पण आबा तुम्ही बी नका लय ताण घेत जाऊ, जाऊ द्या मोरू द्या, त्याला काय जख मारायची ती मारू द्या.
हा नाही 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 नाही, मी एकाच्याही नावा करून देणार नाही. मी मरतोपर्यंत मुलीच्या नाही मुलाच्या नाही कोणाच्या नावाच करून देणार नाही जमीन.
नाही तुमचं बी बरोबर आहे बरं का, जुनी माणसं तुम्ही, तुमचा जीव असतो जमिनीमध्ये, ह्यांना काय किमती काढायच्यात त्याच्या.
हा अरे बाबा आत्ताच जर त्याच्या नावा जमीन करून जर दिली द्यायची का होईना, पण ते आत्ताच मला घराच्या बाहेर काढते, मग कसं काय करायचं?
हा उद्या जमीन नाव करून दिल्यावर नाही त्यांनी घराबाहेरच काढावा.
हा हा मग तसंच होतंय ना, उद्या ते सांभाळून यायची काय गॅरंटी? आत्ताच घराच्या बाहेर काढते म्हणल्यावर.
नाही तो आहे ना जरा वागण्यात चुकतोय, माझ्या काना होतं, पण मला वाटलं नव्हतं तो एवढी पुढची पायरी गाठण. या बघा आबा, तुम्ही काय काळजी करू नका बघा, मी त्याला समजून सांगतो.
हां
आणि तुम्ही बी असलं मागं सरू नका, आला का बाप आहे तुम्ही त्याचा, दोन कानाखाली वाजवा सरळ नाही ऐकलं तर.
अरे कशी कशी मी कमावली ही जमीन. हा मोकार कष्ट करू करू मी दमलो येडा.
नाही बरोबर आहे तुमचं. अहो मला पण जुनी माणसं सांगतात ना, माझं वडील सांगतात, अहो म्हणले त्या काळी जमिनी राखणं सुद्धा सोपं नव्हतं, काय काम निघलं की काय लागायच्या, आणि त्या काळात आब्याने खरेदी करू करू जमिनी साठवली.
हां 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 मग केलं ना मी काम तेवढं, मग आता पोराला कळाय नको. हां
नाही एवढी पोरी बाळींची लग्न झाली पण तुम्ही गुंठावर नाही ऐकलं बाबा वावर.
नाही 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 ऐकलं, नाही नाही.
नाही आबा यांचं आहे ना येळेतच कान उघडलं पाहिजे आपण, त्याशिवाय नाही जागे व्हायची ती.
हं? हा बरोबर आहे ना. हां
आणि तुम्ही बी काय लय त्रास घेऊ नका करू, आणि असं बाहेर बी नका जाऊ कुठं निघून.
नाही नाही मी जाणार नाही मी, पण ते घराच्या बाहेर काढते ना.
नाही थांबा, त्याला मीच फोन करून बोलून घेतो.
हां
आणि ना ऐकलं ना तसं त्यांनी, त्याला तुम्ही बाहेर काढा, पण तुम्ही नाही जायचं, घर तुमची आहेत.
नाही जाणार. तू ऐकलं तुझं बाबा, ऐकतो ऐकतो.
अहो आम्ही का इकडं अजून बापाला उलट बोलत नाही, दोन पोरं झाली तरी, आणि ह्यो घराबाहेर काढाय निघला होई.
हॅलो, हा अरे काय चाललंय रघु? हा हा हा, नाही नाही, ये जरा इकडे, उमरी खाली बसलोय तुमच्याच वावरात. हा, तू आणि तुझी मंडळी दोघं या, जरा काम आहे. हा हा हा, तुमच्या नाव थोडी जमीन निघते, सांगायचं तुम्हाला, या. हा येऊ दे आता, आल्यावर सांगू त्यांना.
हा मग काय
आले आले. काय पटत नाही बाबा असलं वागणं आपल्याला तर.
आता त्यांना पटते, काय करायचं आपण?
आईला पिढीच बाद झाली का हो?
पिढी बाद झाली, नवीन पिढी लागली आता.
करा भाऊ, कुठं जमीन निघती?
अरे काय, अरे थांब बाबा, एवढा काय वर आला काय तू?
जमीन निघणं काय जोक आहे काय?
बघा जमिनीची किंमत आहे तुमच्या पोराला.
नाही जमीन घ्यायचं म्हणतोय का काय म्हणतोय?
हा जमीनच घ्यायचं म्हणतोय तो.
अगं बाया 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 बाया, कुठं काय गेले रे बाबा, कुठं गेले?
कुठं निघती जमीन?
आणि गती बाबा, नाव लागलंय तुमचं जुन्या काळी.
जमीन काय जोक आहे काय? सोपं नाही जमीन नाव आणि दुसऱ्याच्या.
हा <laughs>
हा,
चल जमीन एवढं तुला कळतंय म्हणल्यावर मग जमीन तर विकाय निघाला तू. हा
म्हणजे जमिनी नावावर लागल्या की तुम्ही गाई गाई येताय पळत. जमिनीचं सांगताय बी महत्व, जमीन सोपं नाही, जमीन भेटत नाही, जमीन बघायला नाही राहिली आता. आणि कायला तर निघला रे तू बापच जमीन.
मग काम आहे, मला लागत पैसे म्हणून मला वापायची.
अरे मी कशी कशी कमावली ती? हा
नाही, जमीन तुला अडचण आले ओप, पण कोणती तो स्वतःच्या कष्टाने घेतली ना ती विक्की.
मग ती कुणाची? त्यांनी जरी का कमावली?
त्यांनी कमावली म्हणजे तुला जुना काळ माहिती आहे का काय? त्यांनी कमावली का कुणी कमावली? जमीन राखली तरी ना त्यांनी, तुम्हाला राखायला जमाना. अडचणी त्यांच्या बी संसारात आल्या होत्या, त्यांनी एक एक एकर विकला असता, तुम्हाला काय राहिलं असतं खाली?
आज माझ्या गळ्याला आले म्हणून विकतोय ना मी.
अरे पण तुझ्या गळ्याला काय आलं मला सांगशील ना, मी तुझा बाप आहे, मला सांगायचं ना, मी तुला मदत करीन ना.
मी याजाने पैसे काढले होते द्यायच्यात मला,
कशाला याचा काढलो होतो पैसे तू?
लागत होतं मला.
कशाला लागत होतो तुला?
तुम्हाला द्यायचे का नाही ते सांगा, नाही तर इथून
अरे
कसं आहे बा आता?
निघा तुम्ही पण.
अरे पण बाप आहे तुझा, कशाला पैसे लागते सांग. हिशोब तर सांगितला पाहिजे ना बापाला. का तुम्हाला कोणाचं बंधन दाब आहे का नाही?
मी काय प्रत्येकाला हिशोब सांगत सुटू काय काय केले मी?
नाही प्रत्येकाला नाही, पण निदान बापाला तरी सांगशील.
हो सांगते ना ते, त्यांनी कर्ज घेतलं होतं त्याच्यामुळे राहिले ते द्यायचे. लोक आमच्याकडे येऊन भांडत आहे, आम्ही कुठून पैसे द्यायचे एवढे?
अरे कर्ज घेताय पण हाऊस मौज करायसाठी नका घेऊ तुम्ही. आज त्याच्यासाठी कर्ज घेतले तुम्ही, वावर विकताय, म्हणजे जमिनीची किंमत काय राहिली त्या?
खाण्यापिण्यावारी जमीन घालवायची काय अशीच?
मग द्या म्हणा पैसे त्यांना, नाही वा पाहिजे तर.
अरे देणारच आहे तो.
देणार पैसे, देणार तुम्हाला पैसे देणार, पण जमीन नाही ऐकून देणार.
किती झालं तरी तुझा बाप येतो, कळलं का?
हां.
तुझ्यासारख्या अशा 56 अडचणी असल्या ना 5 मिनिटात सोडवीन त्यो. निदान त्याला विश्वासात घेऊन सांग तरी काय झालंय काय नाही.
अहो कुठं घालवलं ते दाखवाय नको का मला? हां,
आणि जमीन नावावर करून दे, नाही तर घराबाहेर काढतोय त्यांना तू. त्यांनी तुला लहानपणी घराबाहेर काढला असता तर कुठं राहिला असता? अरे कुठल्या तरी रस्त्यावर फुटपाथवर पडला असता, नाही तर नेला असता उचलून तुला भिकाऱ्यांनी कुणी. अरे दारोदारी भीक मागत हिंडला असता तू.
मग सांगा त्यांना पैसे द्यायला मला.
देतो बाबा तुला, थोडा तू दम तर काढ थोडासा. कसं आहे, मला कुठून तरी जमा केले पाहिजेत ना पैसे.
आणि समजा बुवा तुला पैसे मागतोय तू, त्यांना नाही दिले तर घराबाहेर काढतोय, तुला पोरं बाळ होत्यान का नाही उद्या?
उद्या तुझं काय?
तुझ्या पोरांनी ही भाषा वापरल्यावर कसं वाटेन तुला? नाही अजून पोरं बाळ नाही म्हणून आम्हाला झालेत ना आता, म्हणून आकली आल्यात. जरा शान व्हा, हेच ते बघणार आहे तसंच तुमच्याशी वागणार आहेत. आणि काय वहिनी, अहो लागा तुम्ही तरी अडवायचं त्याला. तुम्हाला चांगलं वाईट बरं काय कळतं का नाही? का चालून द्यायचं चाललंय ते? अहो बापाच्या दडपणामुळे तो नीट राहतोय, तुम्हाला नाही माहिती त्याचा धाक निघल्यावर तो तुम्हाला जगून नाही द्यायचा.
आणि तुमच्याकरता ठेवलं ना मी हे सगळं. हां,
का संघ घेऊन जाणार आहे ते उद्या? का मला देऊन टाकणार आहे? अहो किती गोड बोलू द्या, द्या म्हणावं 1 एकर मला दिन का देऊ? शेवटी काय म्हणणार आहे, पोरासाठी ठेवली मी. किंमत करा जरा हायतवर, नसल्यावर काय नाही, दारोदारी हिंडला तरी आईबाप मिळायचं नाही.
आबा, कर्ज माझं मीच मिटवितो. मी चूक केली ना, मला माफ करा.
मग तर आभारी रे तुझा. असा वागल्या मग तर मला तर अगदी तू छान वाटते मला तर ते.
चला घरी आता.
बरं चला.
चल.
सुधारला एकदाचा आणि काय हो, असाच काचकोय बाय प्रत्येक बापानी.
निघतंय.
चला.